आयोजन करण्यात आलेले आहे आणि ते दृश्य आपण सत्य पोलीस टाईमच्या माध्यमातून पाहू शकता की ती कत्तलखान्याकरता शासनाने जागा दिली ती. तर काय सांगाल, आजच्या मोर्चाबद्दल काय सांगाल?
मोर्चाबद्दल आमची एवढीच मागणी आहे का कत्तलखाना बंद झाला पाहिजे, हा झाला नाही पाहिजे, यासाठी आम्ही निषेध करत आहोत.
या कत्तलखान्यामुळे आपलं कोणतं नुकसान होतं?
या कत्तलखान्यामुळे आमच्या शाळा आहे लागून, तिथे मंदिर आहे, दत्ताचं मंदिर आहे, शाळा आहे, सर्व राहणारे सर्व गावातले मंडळी आहे, वारकरी संप्रदाय आहे, मानभाऊ पंथाचे लोक आहेत, त्यांना हे मांस मटणवाला चालत नाही आणि त्याच्याच बाजूला, मंदिराच्या बाजूला ते कत्तलखाना होत आहे.
शासनानं कत्तलखान्याच्या ठिकाणी रोजगाराचं साधन उभारलं असतं तर किती चांगलं झालं, याच्यावर आपलं काय मत आहे?
रोजगार उभा राहायला पाहिजे होता, दुसरे काही फॅक्टरी वगैरे टाकायला पाहिजे होती, कोणता उद्योगधंदा प्रोत्साहन केलं असता आम्ही.
एवढंच म्हणायचं आहे की कत्तलखाना जो इथं होणार आहे, तो कत्तलखाना होऊ नये आणि यासाठी आम्ही सगळे संपूर्ण इथल्या तालुक्याचे, म्हणजे उमरेड तालुक्याचे सगळे लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि या ठिकाणी जर कत्तलखाना होत असेल तर आम्ही उपोषणावर बसू आणि हे होऊ देणार नाही, कारण गाय आमची माता आहे आणि मातेला जर तुम्ही अशा पद्धतीचं जर या ठिकाणी केलं, हे बरोबर नाही आहे. आम्ही या सगळ्या महिलांच्या वतीने आणि सगळ्या लोकांच्या वतीने आम्ही निषेध करतो याचा.
मी संजीव बांबोरे, उमरेड नागपूर हायवे, खापरी फाटा, अमित शिवणकर कॅमेरामॅन यांच्यासोबत.
खापरी फाटा.